ललित राज कंपनीचं नांगर आहे. डबल नांगरलं तरी एकसारखी पलटी बसली. बघा मित्रांनो, आपला Farmtrac ललित राज कंपनीचं नांगर आहे. बघा, अशा प्रकारचे सिस्टम दिलं आहे ना. वावर पहिले नांगरलेलं होतं, आता डबल नांगरलंय. बघा पलटी कशा प्रकारे बसले, बघू शकतो तुम्ही. बघा पलटी कशा प्रकारे बसली वावरात. डबल नांगरलं तरी एकसारखी पलटी बसली. नांगर खूपच भारी हा. बघा मित्रांनो, इथं सोडून दिलं नांगरायचं, जिथे जिथं लवाळाचे डोके तिथंच नांगरलंय. बघा आपलं Farmtrack साठ पंचावन्न हॉर्स ट्रॅक्टर आहे, तीन सिलेंडरमध्ये येतो. पूर्ण पंचावन्न एच पी ट्रॅक्टर आहे. या पाठा मॉडेल आहे, टॉप मॉडेल आहे. या ट्रॅक्टरविषयी जर माहिती पाहिजे असेल तर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. आपल्या चॅनलला भेट द्या, व्हिडिओ बघा. तिथं Farmtrack साठ विषयी भरपूर व्हिडिओ दिलेत. या ट्रॅक्टरविषयी संपूर्ण माहिती पण दिली. ट्रॅक्टरचा परफॉर्मन्स, किती डिझेल लागतं ट्रॅक्टरला, रोटोवेटरला कसं चालतो, नांगरटीला कसं चालतो, टणक वावरामध्ये कसं चालतो, संपूर्ण माहिती भेटेल. कोणत्या गिअरमध्ये चालतो नांगरटीला ते पण समजेल. बघा, तुम्हाला आणखी माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा. पूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करेल मी. या ट्रॅक्टरला डबल लो टॉप काय भानगड आहे किंवा मग डबल लो टॉप गिअर कशा प्रकारे काम करतो या ट्रॅक्टरचा. हा एक आणि हा एक डबल लो टॉप गिअर दिलाय.